Amaravati इथं झालेल्या भाजप पदाधिकारी मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या तयारीपासून ते महायुतीच्या धोरणापर्यंत विविध मुद्द्यांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. प्रदेशाध्यक्षांनी निवडणुकीसंदर्भात राज्यभर आढावा बैठका घेतल्या आहेत. अमरावतीतील बैठक संपली असून संपूर्ण यंत्रणा निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महायुतीत जागा वाटपाबाबत आम्ही स्थानिक पातळीवर अधिकार देणार आहोत. जिथे युती शक्य आहे तिथे ती नक्की करू, पण जिथे शक्य नाही तिथे अमोरासमोर लढू, हे स्पष्ट करताना मित्रपक्षांवर कोणीही टीका करू नये असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले.
संपूर्ण maharashtraमध्ये विभागशः दौरे लावलेले आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घेण्याकरता या निवड या बैठका लावण्यात आलेल्या आहेत. आमचे यापूर्वी मराठवाडा, उत्तर maharashtra, कोकण असे सगळे विभाग आम्ही पूर्ण आणि पश्चिम maharashtra असे चार विभाग पूर्ण केले आहेत. आता अमरावती विभागाचा आमचा आढावा संपतोय. एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल.